सुरुवातीलाच बातमी येत आहे देशाच्या राजधानीतून थेट दिल्लीच्या तख्तावरून. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि राज ठाकरेंच्या मनसेचा पहिला श्री गणेशा मित्रांनो दिल्लीच्या तख्तावरती फडकलाय सर्वात मोठा शिवरायांचा भगवा, आपला मराठी माणसांचा भगवा. भाजपसह शिंदे गटालाही केलंय नामचित मित्रांनो पराभूत करत राज्यातील जवळजवळ 12 ते 13 पक्षांना पराभूत करत उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या मनसे शिवसेनेला सर्वात मोठं यश, जवळजवळ 19 पैकी 19 जागा जिंकत या ठिकाणी फडकवलाय आपला सर्वात मोठा भगवा झेंडा. पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया दिल्लीच्या तख्तावरती कशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी केलाय भाजपचा राष्ट्रीय पक्षाचा मोठा गेम. सविस्तर अपडेट मित्रांनो, बातमी आपल्या कामाची महत्वाची. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आल्यानंतर भल्या भल्यांना घाम फुटेल, भल्या भल्यांना आपलं राजकीय अस्तित्व शोधावं लागेल इकडे तिकडे, अशा प्रकारच्या सध्या राजकीय तज्ज्ञांनी आपल्या कल्पना व्यक्त केल्या होत्या. आणि त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र झाले आणि महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांच्या शरीरामध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. मित्रांनो, उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र होऊ नये म्हणून देशाच्या तख्तावरून दिल्लीवरून सध्या जोरदार प्रयत्न सुरू होते. महाराष्ट्रात एक झाले तर देशाच्या वेगवेगळ्या राज्यातून अशाच प्रकारचे अनेक नेते एकत्र होऊन भाजपला सर्वात मोठ्या राज्यातून हद्दपार करतील अशी शंका भाजपला आली होती. नव्हे तर भाजपच्या नेत्यांच्या मनामध्ये पाल शिकशिकत होती. तशाच प्रकारचं सध्या उद्धव ठाकरे यांनी भाजपला सर्वात मोठा दणका दिलाय. ठाकरे ब्रँड तसा नवा नाहीये. ठाकरे ब्रँडची भाजपला बऱ्याच वर्षापासूनची चुणूक माहीत आहे. उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपला महाराष्ट्रामध्ये वाढवलं. 2 पासून बहुतांश खासदारांपर्यंत नेण्याचं काम शिवसेना प्रमुखांनी भाजपला केलंय. परंतु त्याच भाजपाचे सध्या दिवस फिरले होते आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे बघण्याची स्थिती हिंमत वेगळ्या प्रकारची होती. आणि मित्रांनो, हा विजय सध्या दिल्लीच्या तख्तासाठी खूप महत्त्वाचा मानला गेला होता आणि तशाच प्रकारे या विजयाकडे देखील सगळ्यांनी बघितलं गेलं होतं. दिल्लीच्या तख्तावरती झालेली ही महत्वाची निवडणूक म्हणजे रेल कामगार सेना आणि मनसे कामगार सेना या दोन्ही युनियनच्या शिवसेनेच्या मनसेच्या सेनांनी भाजपच्या युनियनचा दारुण पराभूत केला आहे. अरविंद सावंत यांची रेल कामगार सेना दक्षिणेपासून ते उत्तरेपर्यंत सगळ्याच राज्यामध्ये अस्तित्व राखून आहे. मुंबईमध्ये राज ठाकरेंची मनसे रेल कामगार मनसे सेना म्हणून सर्वांना परिचित आहे. मुंबईतून त्यांचा विजय तर दिल्लीच्या तख्तावरती उद्धव ठाकरेंना मिळणारा हा सपोर्ट, यामुळे भाजपच्या 19 पैकी 19 जागांवरती धूळधाण झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. इकडे मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष सगळीकडे पाहायला मिळाल्यामुळे हा विजय आगामी काळामध्ये भाजपची डोकेदुखी वाढू शकतोय. शिंदे सेनेलाही उद्धव ठाकरे, राज ठाकरेंच्या या दिल्लीच्या तख्तावरील भगव्याने आगामी काळामध्ये महाराष्ट्रावरची सत्ता गमवावी लागेल अशी शक्यता सध्या बळावली आहे. या शक्यतेमुळेच भाजप सध्या हैराण झाले असून राज ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना कसं आता अडवायचं हा मोठा प्रश्न सध्या भाजपसमोर पडलेला आहे. परंतु दोन्ही ठाकरे ब्रँडना अडवणं आता शक्य नाही हे देखील त्यांना तेवढंच माहीत असल्या कारणाने राज्याच्या राजकारणामध्ये या दोघांची युती भाजपची सर्वात मोठी डोकेदुखी ठरलेली आहे. शिंदेंना देखील या राज्यामध्ये आपले नेते आपल्याजवळ राहतील का ही सध्या त्यांना कुणकुण लागली असून नेते देखील सोडून जातील अशी शक्यता त्यांना देखील बळावली आहे. त्यामुळे राज ठाकरे, उद्धव ठाकरे या दोघांच्या युतीने सगळीच राज्यातील समीकरण तर बदलली, मात्र भाजपच्या आणि शिंदेगटाच्या पायाखालची वाळू पूर्णपणे सरकल्याचं चित्र या निमित्ताने पुन्हा एकदा दिसतंय. मित्रांनो, आपण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक आहेत का? असाल तर खाली कडवट शिवसैनिक, निष्ठावान शिवसैनिक लिहायला विसरू नका. नक्कीच आपल्या प्रतिक्रिया सर्वांपर्यंत पोहोचतील. महाराष्ट्राच्या राजकीय तख्तावरती उद्धव ठाकरेंचा आणि मनसेचा भगवा झेंडा पुन्हा फडकायला वेळ लागणार नाही अशी शक्यता सध्या राजकीय जाणकार व्यक्त करू लागलेत. मित्रांनो, याबद्दल आपल्याही देखील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.